नमस्कार. आज मला सांगताना आनंद होत आहे की कन्हान नगर परिषदच्या निवडणुकीत वार्ड नंबर 5 ब मधील उमेदवार श्री राजेश यादव यांनी आपला उमेदवारी अर्ज परत घेतलेला आहे. ते काँग्रेसचे फार जुने कार्यकर्ते होते. 4 वेळा ग्रामपंचायत, त्यानंतर पंचायत समिती सदस्य, त्यानंतर दोनदा नगर परिषद सदस्य
12 वर्षापासून नगराध्यक्ष, कन्हान शहराध्यक्ष
आणि 12 वर्षापासून कन्हानचे शहराध्यक्ष. अशा पद्धतीने कन्हानमध्ये काँग्रेसचे धुरा सांभाळणारे यांना काँग्रेसने उमेदवारी दिली नाही. काँग्रेसने एक आयातित उमेदवाराला यांच्यावर अन्याय करून आणि गेंदलाल काठोके यांच्यावर अन्याय करून एक पडोळे नावाच्या व्यक्तीला उमेदवारी दिली, ज्याचा काँग्रेसशी धुरापर्यंत संबंध नव्हता. श्री राजेश यादव यांना वार्डाची उमेदवारी मिळाली होती, परंतु वार्डाची अधिकृत उमेदवारी असताना त्यांनी काँग्रेसच्या श्रेष्ठी लोकांनी जी चूक केली आहे, जे त्यांच्यावर अन्याय केला आहे, त्याचा प्रतिकार करण्यासाठी आपलं नामनिर्देशन पत्र आज वार्ड क्रमांक 5 ब मधून विड्रॉल केलेलं आहे. त्यामुळे त्या प्रभागामध्ये 5 ब मध्ये आता काँग्रेसचा कुठलाही अधिकृत उमेदवार राहिलेला नाहीये. इतक्या वर्षापासून काँग्रेस पक्षासाठी निष्ठेने काम करणारा एक उत्तम कार्यकर्ता यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी आता माझी साथ आणि माझा हात पकडलेला आहे. आता हा हात आणि साथ कधी सुटणार नाही. ते काँग्रेस पक्षात होते तरी त्यांच्यावर सातत्याने अन्याय होत होता. जेव्हा जेव्हा त्यांच्यावर अन्याय झाला तेव्हा तेव्हा मी त्यांच्यासोबत ताकदीने उभा राहिलो आणि एक प्रभावी व्यक्तिमत्व कन्हान शहरामध्ये शिवसेनेत आज हे प्रवेश घेत आहे आणि हे काँग्रेसची बॅकबोन आहे आणि त्यामुळे काँग्रेसचं पूर्ण अस्तित्व आज धोक्यात आलेलं आहे, धोक्यात येईल. आणि त्यांसोबतच आमच्या तिडकेताई हे देखील नगर परिषद सदस्य होत्या, त्यांचा देखील आज या ठिकाणी प्रवेश झालेला आहे आणि मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी एक जे बोल्ड निर्णय घेतला, एक डेअरिंग जी केली, त्यांनी जे धाडस केलं, या धाडसासाठी मी त्यांचा मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि कन्हानमध्ये त्यांनी आम्हाला साथ दिल्यामुळे आमची ताकद खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि काँग्रेस आता शक्तिहीन झालेली आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांनी त्यांचा हात आणि त्यांचे साथ मी कधी सोडणार नाही हे त्यांना ग्वाही देतो. तिडके मॅडम यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांना देखील शुभेच्छा देतो. आता त्यांनी धनुष्यबाणाच्या प्रचाराला लागावं आणि धनुष्यबाण कन्हानमध्ये निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांचा मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या संदर्भामध्ये, या दोघांच्या संदर्भामध्ये माझ्या मनामध्ये एक खूप मोठं स्थान आहे. तो स्थान तसाच राहील आणि त्यांना भविष्यात योग्य न्याय देऊ, ही मी याद्वारे सर्वांना ग्वाही देत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किया नहीं था, लेकिन इनकी जो योजनाएं जो है काम करने की, जो मुझे पसंद आई और आज हम कन्हान का जो विकास है, जो मैंने अपने वादे में, जो मैंने यूट्यूब पे जो डाला था, जो बोला था, वो मैं आमदार Ashish Jaiswal के माध्यम से वनराज पिल्ले के नेतृत्व में हम लोग ये नगर परिषद पूरी जीत के लाएंगे और विकास का कार्य करेंगे. ऐसी मैं कन्हान की जनता को हमी देता हूँ, क्योंकि कन्हान के जनता ने मुझे बहुत कुछ दिया, बहुत कुछ दिया. मैंने कन्हान को कुछ नहीं दिया, लेकिन आज ये जो बचे जो 5 साल है, इसमें आमदार साहब के और वनराज पिल्ले के माध्यम से गांव का जो रुका हुआ विकास है, इस पर करके हम देंगे, ऐसा आश्वासन देता हूँ.